राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त कर्मयोगी संत गाडगेबाबा स्मृतीस्थळ, जाधवबाग, पारडी रोड, निंबी येथे राजमाता जिजाऊ व बालशिवराय यांच्या मूर्तीचे तसेच स्वामी विवेकानंद जयंती यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवराच्या हस्ते करून राजमाता जिजाऊ जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माणुसकीची भिंत पुसदकडून राजमाता जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त मिशन ग्रीन बहुउद्देशीय संस्था, माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद, गीताई सेवा केंद्र, निसर्ग संवाद, नाम फाउंडेशन, प्रगत निर्माण संस्था, वसुंधरा बहुउद्देशीय संस्था या सर्व संस्थांच्या वतीने प्लास्टिक प्रदूषणाशी लढा देऊया व आपले पुसद स्वच्छ व सुंदर करूया या विषयावर निबंध स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेमधील बक्षीस पात्र विद्यार्थ्यांना उत्कृष्ट निबंध लिहिल्याबद्दल उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनच्या उपक्रमाकरिता 50,000ची भांडी देऊन मदत करणारे दीपक आसेगावकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनला अन्नदानाकरिता उपजिल्हा रुग्णालय येथे लोखंडी शेड उपलब्ध करून देणाऱ्या पुसद नगरपालिकेच्या नवनिर्वाचित अध्यक्षा मोहिनी इंद्रनील नाईक या होत्या. व्यासपीठावर माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनचे मार्गदर्शक, शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त शेतकरी दत्तात्रय जाधव, भीम टायगर सेनेचे किशोर कांबळे, ज्ञानदीप अकॅडमीचे कौस्तुभ धुमाळे, तसेच नाम फाउंडेशनचे स्वप्नील देशमुख, कोशेटवार दौलत खान विद्यालयाचे मुख्याध्यापक गजानन वायकुळे, लिंबी येथील पोलीस पाटील रामराव दिगंबर काळे हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माणुसकीच्या भिंतीला वर्षभर मोफत झाडे उपलब्ध करून देणारे सुमित टेटर, मिशन ग्रीनच्या कार्यामध्ये भवानी माता टेकडीवर झाडाला नियमित निशुल्क पाणीपुरवठा करून मदत करणारे दिनेशजी ठाकरे, माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशनला अत्यंत कमी खर्चामध्ये मानचिन्ह तयार करून देणारे शैलेश कोटुरवार, सर्वसामान्य परिस्थितीमध्ये मुलांना सुशिक्षित करणाऱ्या संध्याताई सुशांत महल्ले यांचा मानचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पुसद उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांनी सुद्धा भेट देऊन जिजाऊच्या व शिवबांच्या मूर्तीला पुष्पार्पण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिशन ग्रीन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष रमेश डंबोळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मिशन ग्रीनचे उपाध्यक्ष पवन बोजेवार यांनी केले.
बक्षीस वितरण समारंभाचे संचलन गीताई केंद्राच्या शैलाताई सावंत यांनी केले. याप्रसंगी माणुसकीच्या भिंत सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष गजानन जाधव, सचिव पंजाबराव ढेकळे, सदस्य अनंता चतुर, मधुकर चव्हाण, शिवरामजी शेट्टे, अरुण नागुलकर, नयनकुमार रामधनी, दिगंबर देशमुख, मंगेश भगत, साई वट्टमवार, गणेश सावंत, सुशांत महल्ले, अतुल श्रीवास्तव, प्रमोद ठाकूर, आदित्य जाधव, मोनिका जाधव, रेखा आगलावे, प्रतिभा कुशवाह, वैष्णवी अंबोरे, सीमा मस्के, वैष्णवी जाधव, गौरी जाधव, प्रकाश येल्लेकर, जय जाधव, रामचंद्र जाधव, संतोष भेंडे, मोंटू देशमुख, गोपाल सुरोशे, गौतम शेट्टे, अमोल मोरे, फोटोग्राफर राहुल पैठणकर, शैलेश राठोड व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.